नमस्कार, महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. कष्टकऱ्यांचा विविध मागण्यांसाठी शहाद्यात प्रांत कार्यालयावरती धडक मोर्चा. शेतमजूर युनियन लाल बावटातर्फे पुढाकार, श्रमिकांचा सहभाग. सविस्तर बातमी अशी. कष्टकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी शहादा येथील प्रांतकारी प्रांताधिकारी कार्यालयावरती मंगळवारी सकाळी अकरा वाजता महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लाल बावटातर्फे भव्य मोर्चा काढण्यात आला. मोर्चात शेकडो शेतमजूर, शेतकऱ्यांसह नागरिक सहभागी झाले होते. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या वडसा घालून प्रांताधिकारी कार्यालयावर हा मोर्चात नेण्या मोर्चा नेण्यात आला. मोर्चेकऱ्यांचा विविध मागण्यांची फलक हाती धरले होते. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. आंदोलनात महिलांचा लक्षणीय सहभाग दिसून आला. मोर्चात शेतमजूर युनियनचे राज्य सचिव कॉम्रेड नथू साळवे, शेतमजूर युनियनचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सुनील गायकवाड, प्रदीप मोरे, अनिल ठाकरे, संतोष गायकवाड, सतीलाल मेहरे, उत्तम पवार, किरण मोरे, रत्ना माळी, जिराबाई ठाकरे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले. तहसीलदार दीपक गिरासे यांना मोर्चेकऱ्यांनी मागण्याचे निवेदन दिले आणि ते त्यांनी स्वीकारले. त्यावेळी साधक बाधक चर्चा झाल्यानंतर तहसीलदार गिरासे यांनी मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन मोर्चेकरी मंडळाला दिले. यात विविध अप्रलंबित मागण्या होत्या, जसं वन दावे मंजूर करून सात बारा उतारे अदा करावेत, गावरान उपळीत जमीन खेडूतांच्या नावे करण्यात यावी, बिगर आदिवासींनी बळकावलेल्या जमिनी मूळ मालकांना परत कराव्यात, घरकुल योजनेत अनुदान वाढवण्यात यावे, दरा धरणाच्या बुडीत क्षेत्रातील जमिनी परत कराव्यात, शहादा बस स्थानक परिसरातील अतिक्रमणधारकांसाठी पर्यायी जागांची व्यवस्था करावी, यासह एकूण वीस मागण्यांचा समावेश होता.
झंडा लेके हल्ला बोल,
ता तर आपण प्रत्यक्षरित्या पाहूया.
बॅनर लेके हल्ला बोल, हल्ला बोल हल्ला बोल. मोदी सरकार पे हल्ला बोल, हल्ला बोल हल्ला बोल. जातवाद पे हल्ला बोल, हल्ला बोल हल्ला बोल. धर्मवाद पे हल्ला बोल, हल्ला बोल.
प्रांतवाद पे हल्ला बोल, मोदी सरकार पे हल्ला बोल, महंगाई पे हल्ला बोल, मनुवाद पे हल्ला बोल, जनता क्यों है हल्ला बोल, लाल झंडा जिंदाबाद, लाल झंडा जिंदाबाद, सीपीआईएम जिंदाबाद.
लढावं लागेल आणि कोणी दुसरा लढू शकत नाही. हा लाल झेंडा या देशामध्ये, सबंध देशामध्ये हा लाल झेंडाच लढू शकतो आणि या सर्व कष्टकरी जनता या देशामध्ये क्रांती घडवू शकतात, याच्यात आम्हाला खूप खात्री आहे. दुसऱ्यांना पडलेली नाही, ज्यांचे सर्व झालेलं आहे त्यांना काही घेणं देणं नाही. हे श्रमिक वर्गच या देशामध्ये क्रांती करू शकतात, हे आमचे ठाम मत झालेलं आहे. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य शेतमजुरींच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जालना असेल, परभणी असेल, बीड असेल, परतूर असेल, अंबाजोगाई असेल, औरंगाबाद असेल, ज्या ज्या ठिकाणी आपले शेतमजुरींचे चळवळ आहे त्या त्या ठिकाणी या महिन्यामध्ये सबंध मोर्चे या जिव्हाळ्याचे प्रश्न घेऊन निघालेले आहेत. आणि त्याचा एक भाग म्हणून आपण या शहादामध्ये देखील हा धडक मोर्चा आणलेला आहे. भावा बहिणींनो, आत्ताच आपल्याला तहसीलदार साहेबांनी जे सर्व मागण्यांच्या संदर्भात सांगितलं की प्रांत साहेब हे रजेवरती आहे आणि प्रांत साहेब रजेवरती असल्यामुळे त्यांचे दुसरे कोणी कर्मचारी पेक्षा तहसीलदार साहेब आले पाहिजे असा आपला आग्रह होता. आणि